राठोड, अनुप चव्हाण, काय नाव त्यांचं, बालाजी चाकूरकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. सकाळपासून मी भरपूर जणांची निवेदनं ऐकले, सॉरी, संभाषण ऐकले, भाषण ऐकले. त्यावर मी आता माझे दोन शब्द बोलणार आहे. सकाळपासून आपण एवढे भाषण केले ते फक्त शिक्षकांवर केले, पण आपल्या प्रशिक्षणार्थींमध्ये फक्त शिक्षक हे भरलेले नाहीये. महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, हॉस्पिटल, शिक्षिका असे 48+ पदं भरलेले आहे. मग आपण फक्त शिक्षकांवर भाषण करून उपयोग नाहीये. प्रशिक्षणार्थी आहोत तर आपण सगळे एकजूट आहे. प्रशिक्षणार्थींमध्ये या सगळ्यांचा समावेश करणं गरजेचं आहे. आपण फक्त शिक्षक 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 हे बोलून उपयोग नाही. हा जो लढा आहे तो प्रशिक्षणार्थींचा आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण विचार करताना इथून पुढे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा विचार केला पाहिजे. आता पुढचा मुद्दा असा आहे की आपल्याला जो 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून देत आहे एक्सटेन्शन, ते आपल्याला 5 महिन्यासाठी नकोय. आपल्याला कार्यकाळ हा वाढून नकोच आहे. आपल्याला कायमस्वरूपी रोजगार हवाय. काय हवाय आपल्याला? कारण आपल्या लाडक्या देवाभाऊंनी स्पष्ट सांगितलंय आपल्याला की 5 महिन्यानंतर हात जोडून विनंती करतो, पुन्हा माझ्याकडे येऊ नका. ते जर आपल्याला सांगतात पुन्हा माझ्याकडे येऊ नका, मग आम्ही जायचं कोणाकडे? आज माझ्या बहिणींचे, काही भावांचे कार्यकाळ संपले आहेत. त्यांना रस्त्याने जाताना म्हणतात, आता शिक्षकांचं उदाहरण झालं तर त्यांना हिनवलं जातं, 6 महिन्याची शिक्षिका, 6 महिन्याचे शिक्षक, संपली का तुमची ड्युटी? जिवंतपणी मेल्यासारखं उदाहरण आहे हे. म्हणजे सरकारने असं ठरवलं की जिवंतपणी मारून टाकायचं. आपल्याला रस्त्याने चालताही येत नाहीये. मग याच्यावर विचार केला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. तर सरकारला आपलं एकच मागणं आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून देऊ नका, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या. कायमस्वरूपी रोजगार द्या म्हटल्यावर आम्ही कुठेतरी आमचं काम करून आम्ही स्वतःचे पैसे कमवू. आम्हाला लाडक्या बहिणीची भीक नको. हवी आहे का आपल्याला लाडक्या बहिणीची भीक? हवी आहे का?
नाही.
आम्हाला 1500 नको, आम्हाला आमच्या हक्काची भाकरी द्या. काय हवंय? आम्हाला आमच्या हक्काची भाकरी द्या. आमच्यात काम करून खाण्याची कॅपॅसिटी आहे. तसंच लाडक्या भावांचं झालं. लाडका भाऊ इलेक्शन.